आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अवैध धंद्याच्या अनुषंगाने खडक पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. या कारवाईत खडक पोलिसांनी लोहिया नगर आणि कासेवाडी परिसरातील मटका, जुगार, अवैध दारू धंद्यांवर कारवाई करण्यात आली. काशेवाडी येथील हातभट्टी धंद्यावर छापा टाकून पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे. रोहित महादू अवघडे वयवर्ष 19, लक्ष्मी महादू अवघडे वयवर्ष 45, राकेश मोहन कांबळे वयवर्ष 48, शोभा लक्ष्मण जाधव वयवर्ष 48, सर्व राहणार काशेवाडी पुणे यांच्यावर BSNL कलम 123 महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. खडक पोलीस ठाण्यातील अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पोलीस अंमलदार उईके यांना माहिती मिळाली की काशेवाडी भागात बागवे पतपेढीसमोर महाराष्ट्र पान शॉप शेजारी अवैध दारू विक्री सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथकाने कासेवाडी येथे हातभट्टीवर धंद्यावर छापा टाकला. या कारवाईत 31,340 रुपयांची 310 लिटर दारू जप्त केली. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित कायंगडे, पोलीस निरीक्षक गुन्हे संतोष खेतमाळस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अभिजित पवार, सहाय्यक पोलीस फौजदार गांगुर्डे, पोलीस अंमलदार चौधरी, राऊत, उईके, सोयाम यांच्या पथकाने केली.